आंबेसरई म्हणून एक छोटेसे गाव बरं का. त्या गावात लक्ष्मण म्हणून एक गृहस्थ राहत होते, त्यांची पत्नी तारा यांच्यासोबत. गावात त्यांची भली मोठी शेती होती, जनावरं होती. त्यांना 3 मुलं आणि 3 मुली होत्या. लक्ष्मण हे अगदी कडक शिस्तीचे होते. त्यांनी आपल्या सगळ्या मुलांचे शिक्षण पूर्ण केले होते. त्यांच्या तीनही मुलांचे लग्न झाले होते आणि दोन्ही मुलींचे लग्नसुद्धा झाले होते. मुली आपापल्या घरात सुखाने नांदत होत्या आणि सुनाही अगदी सरळ आणि साध्या होत्या. घरात सगळे लक्ष्मण यांना घाबरत असे. गावातही चांगलाच त्यांचा दरारा होता. आता त्यांची लग्नाची फक्त लहान मुलगी राहिली होती. त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना अगदी बहिणीच्याच घरी दिले होते. आणि आता वेळ होती ती सुजाता म्हणजेच त्यांची लहान मुलगी हिच्या लग्नाची. सुजाताने त्यावेळी 12वीचे शिक्षण पूर्ण केले होते. पण लक्ष्मण यांनी सुजातासाठी खूप दूरचे स्थळ शोधले होते. स्थळ सुजाताला बघण्यासाठी आले. सुजाताला त्यांनी पसंत केले. थोड्या दिवसात सुजाता ही लग्न करून तिच्या सासरी गेली. घरात फक्त त्यावेळी लक्ष्मण यांचेच चालत होते. त्यांच्या शब्दापुढे कोणीही जात नसे. सुजाता ही तिच्या सासरी धाकटी सून होती. ही कहाणी होती सुजाताची. सुजाताच्या घरी तिचे सासू सासरे, जेठ जेठानी, सुजाताच्या घरचे म्हणजेच शैलेश, सुजाता आणि तिच्या जेठानीची 3 मुलं, एवढे सगळे गावात एकत्रित राहत होते. त्यांची भली मोठी शेती होती. दोन्ही भावंड शेतीच करत होते. शेतीवरच त्यांचे सगळे अवलंबून होते. काही वर्षात सुजातालाही 3 मुलं झाली. 2 मुली, 1 मुलगा. सुजाताच्या घरात सासू सासरे असल्याने अगदी घरातच ती असायची. घरातली कामे, सुजाता आणि तिची मुलं, बस इतकंच तिचं आयुष्य. अगदी शेतातही ती जात असे. तसे सासू सासरे चांगले होते, पण सासरे थोडे कडक होते. आठवड्याला सासरे भाजीपाला घेऊन येत असत. त्यांच्या गावात आठवडी बाजार भरायचा. त्यांना घराबाहेर जाण्याची मुभा नव्हती. बाहेरची कामं सगळी माणसेच करत. सुजाता ही तिच्या माहेरी फक्त दरवर्षी रक्षाबंधनाला किंवा उन्हाळी सुट्टीतच येत असे. शैलेश म्हणजेच सुजाताचे पती दिवसभर भावासोबत शेतात असत. सासरे कडक असल्यामुळे सुजाता नेहमी घरात पदर घेऊन असायची. ती प्रत्येक कामात खूप चपळ होती. त्यांचं घर मोठे असल्यामुळे दिवसभर कामात वेळ कसा निघून जायचा तिला कळायचे देखील नाही. सकाळी 5 वाजल्यापासून त्यांचा दिनक्रम सुरू व्हायचा. सुरुवातीला तर त्यांना चुलीवर स्वयंपाक करावा लागत असे. सुजाताच्या सासरची परिस्थिती थोडी बिकट असल्याने तिने तिची पहिली मुलगी अगदी 9 महिन्याची असतानाच स्वतःच्या काळजावर दगड ठेवून आपल्या भावाकडे म्हणजेच माहेरी ठेवली होती.
इकडे भावाची बायको रमा अगदी स्वतःच्या पोटच्या मुलीप्रमाणे सुजाताची मुलगी म्हणजेच साक्षी हिचा सांभाळ करत होती. तेव्हा तिला मूलबाळ नव्हते, कारण नुकतेच तिचे लग्न झाले होते. साक्षी खूप लहान असल्यामुळे तिला काही कळत नव्हते की ती तिच्या आईकडे नसून मामीकडे राहत होती. इकडे सुजाताकडे तिची मधली मुलगी आणि लहान मुलगा होता. सुजाताच्या माहेरचे सगळे खूप चांगले होते. सगळ्यांच्या सुजातामध्ये खूप जीव देखील होता. कधीकधी वेळ अशी असायची की तिला राखीला माहेरी जाता येत नसे, तर तिच्या तिन्ही भावंडांपैकी कोणीही तिच्याकडे राखीला जाऊन येत असे. सुजाताला आपला भाऊ घरी आला म्हणून ती आनंदी व्हायची. इकडे माहेरी काही कार्यक्रम असला तरच तिचे येणे होत असे. लक्ष्मण म्हणजेच सुजाताचे वडील यांचे त्यावेळी बायपास झाले होते. ते साठीत होते. बायपास झाल्यानंतर त्यांचा स्वभाव खूप चिडका असा झाला होता. तसे ते खूप कडक होते. आपल्या मुलांमध्ये, नातवंडांमध्ये त्यांचा खूप जीव होता. त्यांच्या दोन्ही मोठ्या मुलींचे सासर हे त्यांच्या गावाजवळच असल्यामुळे ते मध्ये मध्ये जाऊन त्यांना भेटून येत असे. फक्त सुजाता हीच त्यांच्यापासून खूप लांब राहत होती, त्यामुळे तिची भेट लवकर होत नसे. एके दिवशी सुजाताच्या भावंडांनी त्यांच्या शेतात छान असे देवीचे मोठे मंदिर उभारले होते. त्यांचे स्वप्न होते ते. तर ते मंदिर उभारून पूर्ण झाल्यानंतर त्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर त्यावेळी लक्ष्मण यांच्या तीनही मुली, त्यांचा परिवार, सुना, मुलं, बाकीचे नातेवाईक सगळे या कार्यक्रमासाठी आले होते. लक्ष्मण यांच्या घरी जणू लग्नच होते एवढी गर्दी झालेली. घर अगदी गच्च भरून गेलेलं. त्यावेळी सुजाता 8 दिवसापासून त्या कार्यक्रमासाठी माहेरी आलेली. मोठ्या उत्साहात मूर्तीची संपूर्ण आंबेसराई गावात पालखीवरून जय्यत मिरवणूक काढण्यात आली. सगळे आनंदित होऊन खूप नाचले. नंतर शेतात पालखी घेऊन जाऊन मंदिरात मूर्तीची स्थापना करण्यात आली. महापूजा करण्यात आली. सगळ्यांना प्रसाद म्हणून महाभोग देण्यात आला. अतिशय उत्साहात देवी शेतात जाऊन तिच्या घरात बसली. सुजाताचे सासरची मंडळीही या कार्यक्रमासाठी आले होते. कार्यक्रम आटोपल्यानंतर सुजाता परत तिच्या सासरी गेली. सुजाता ही तिच्या घरांपासून खूप दूर होती, पण तिचा तिच्या माहेरच्या लोकांमध्ये खूप जीव होता. तसं तर सुजाताच्या दोन्ही बहिणींची घरची परिस्थितीही सुजातापेक्षा चांगली होती, पण सुजाताने मात्र कधीच त्या गोष्टीचा हेवा केला नाही. उलट बहिणींचा नांदता सुखी संसार पाहून सुजाताला आनंदच होत असे. फक्त तिला एकाच गोष्टीची खंत मनात सतत वाटायची की तिच्या वडिलांनी तिला इतक्या लांब, सगळ्यांपासून इतके दूर का दिले होते बस. पण तरीही तिने स्वतःला तिच्या सासरच्या त्या साच्यात पक्के बसवून घेतले होते.
सुजाता आणि तिच्या जाऊचे घरात आधीपासूनच फारसे काही पटत नव्हते. कारण तिच्या जाऊचा स्वभाव हा सुजातासारखा नव्हता. ती फक्त स्वतःचा आणि तिच्या कुटुंबाचाच नेहमी विचार करत असे आणि प्रत्येक गोष्टीत सुजाताला टोमणे देत असे. पण सुजाता त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून पुढे वाटचाल करत होती. कारण ती एक अशा आदर्श कुटुंबातून होती, ज्या कुटुंबाचे संपूर्ण गावात नाव निघत असत आणि आधीपासूनच लक्ष्मण आणि कमला यांनी आपल्या लेकरांवर चांगले संस्कार केलेले होते. हेच संस्कार, हीच शिकवण उपजत सुजातामध्ये देखील होती. सुजाता सासू सासऱ्यांची तसेच घरातील प्रत्येकाची काळजी घेत असे. सुजाताची जाऊ ही स्वयंपाक वगळता घरात कुठलेही काम करत नसे. बाकी सगळे सुजाता करत असे, तेही कुठल्याही गोष्टीचा बाऊ न करता. हळूहळू जाऊची मुलं मोठी होत गेली. तिला दोन मुली आणि एक मुलगा होता. सुजाताची मोठी मुलगी साक्षी इकडे मामाच्या घरी हळूहळू मोठी होऊ लागली होती आणि आता तर साक्षीसोबतच राशी म्हणजेच साक्षीच्या मामाला गोंडस मुलगी झाली होती. राशी नाव होते तिचे. रमा साक्षी आणि राशी दोघांचा सांभाळ करत असे. तसं तर घरात प्रत्येकजण दोघांना सांभाळायचे. रमा जेव्हाही माहेरी जायची ती दोघांना सोबत घेऊन जात असे. कारण आता साक्षी ही रमाच्या अंगावरची झाली होती. साक्षीला इथे गावात शाळेत टाकले होते. ती शाळेत जाऊ लागली आणि मामाकडेच मोठी झाली. हळूहळू तिला कळू लागले की ती आईपासून दूर आपल्या मामाकडे राहत आहे. इकडे सुजाता आपल्या घरात व्यस्त राहत होती. काही दिवसातच लक्ष्मण म्हणजेच सुजाताचे वडील हे देवाघरी गेले. घरातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्या जाण्याने अगदी सुन्न झाले होते. श्यामकुंज कुटुंबावर आज शोककळा पसरली होती. कारण घरातील कर्ता पुरुष आज त्यांच्यापासून गेला होता. गावातील दरारा आज संपूर्णपणे शांत झाला होता. सगळ्यांवर सतत माया करणारे, जीव लावणारे, वेळप्रसंगी कडक होणारे बाबा आज सोडून गेले होते. सुजाताला ही बातमी कळताच तिच्या पायाखालून जमीन सरकली होती. ती लगेच माहेरी आली होती. नेहमी सासरी खंबीर असणारी सुजाता आज मात्र वडिलांना बिलगून ढसाढसा रडली होती. कारण तो मायेचा हात, तो आशीर्वादाचा हात आज डोक्यावर नव्हता. वडिलांचा अंत्यविधी झाला. काही दिवस सुजाता आणि तिच्या बहिणी माहेरीच होत्या. सगळ्यांना वडील गेल्याने खूप दुःख झाले होते. पण वेळेनुसार सगळ्यांनी स्वतःला समजावून घेतले होते. लक्ष्मण गेल्यानंतर कमला म्हणजेच त्यांची पत्नी ही मुलांसोबतच गावी राहत होती. वडिलांना जाऊन आता एक वर्ष झाले होते. गावात त्यांचे वर्ष श्राद्ध केले गेले. त्यांच्या आठवणीत गावात कीर्तन ठेवले गेले. साक्षीने आता दहावीची परीक्षा दिली होती. साक्षी अधूनमधून तिच्या आईकडे जाऊन येत असे.
पण लहानपणापासून ती मामा मामीकडे वाढली असल्यामुळे तिला आईकडे करमत नसायचे. ती इथेच राहत असे. सुजाता वडिलांच्या प्रसंगातून उभारत असतानाच नियतीने अजून घात केला. सुजाताच्या पतीचा गाडीवरून जात असताना मोठा अपघात झाला होता. समोरून गाडीने जोरदार धडक दिल्याने सुजाताचे पती शैलेश हे गाडीवरून कोलांट्या घेत पडले होते. ही बातमी गावातल्या एका माणसाने घरी येऊन दिली. आता तर मात्र सुजाताला काही सुचेनासे झाले. घरची परिस्थिती अशी असताना त्यात हे असे झाले होते. शैलेश यांना दवाखान्यात भरती करण्यात आले. लगेचच सुजाताची माहेरची मंडळी दवाखान्यात पोहोचली. शैलेश यांचा अपघात मोठा असल्याने त्यांचे ऑपरेशन करावे लागणार होते. शरीरात खूप फ्रॅक्चर झाले होते. सुजाता हे ऐकूनच दवाखान्यात कोलमडून पडली. थोड्याच वेळात शुद्धीवर आल्यावर तिला सगळ्यांनी धीर दिला. शैलेश यांचे ऑपरेशन करण्यात आले. मात्र नेहमी शेतात राब राब राबणारे शैलेश मात्र आता शेतात काम करण्याच्या अवस्थेत राहिले नव्हते. कारण दोन्ही पायात फ्रॅक्चर असल्या कारणाने ते चालू शकत नव्हते. ही खूप मोठी धक्कादायक गोष्ट होती सुजातासाठी. पण तरीही तिने अगदी घट्ट मनाने तेही दुःख पचवण्याची क्षमता ठेवली. एक पत्नी म्हणून, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून तिने त्या दुःखाला सामोरे जाण्याची तयारी दाखवली. माहेरच्यांनी त्यावेळेस तिला खूप मदत केली होती आणि धीरही दिला होता. कदाचित म्हणूनच तिच्यात त्यावेळेस एवढे बळ आले होते, कारण तिचे माहेर तिच्या पाठीशी होते, तिची सावली बनून. आता सुजाताच्या जीवनात महत्त्वाचे वळण येणार होते. शैलेशला घरी आणण्यात आले. ऑपरेशन झाल्यामुळे शैलेशला चालता येत नव्हते. ते कितीतरी दिवस झोपूनच होते. त्यात आता शैलेशचे शेतातही जाणे होत नव्हते, कारण परिस्थिती तशी होती आणि सुजातापुढे खूप मोठं आव्हान देखील होते. सुजाताने शिवणकामचा क्लास केलेला होता. त्यामुळे ती फावल्या वेळेतील घरातील तसेच बाहेरील ड्रेस शिवत असे. त्यातून थोडे काही ती कमवत असे. आता खरी सुजाताची परीक्षेची वेळ होती. शैलेश शेतात जात नसल्यामुळे त्याचे मोठे भाऊच शेतीकाम बघत होते. अशात सुजाताच्या जाऊने सुजाताचा छळ करण्यास सुरुवात केली. काही बायकांना सासूचे ऐकावे लागते, इथे गणित मात्र उलटेच होते. सासू चांगली होती, पण जाऊचा नवरा आता शेती बघत असल्यामुळे ती सुजाताला खूप त्रास देऊ लागली. सुजाताला तिथे मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचा त्रास होत होता. तिची जाऊ घरातील सगळी कामे सुजाताला करायला लावायची. स्वयंपाकघरात सुजाताला काही बनवण्याची परवानगी नव्हती. भाजीसाठी मसाले तयार करून देणे, पोळीचे कणिक मळून देणे, तयारी तिला करायला लावायची आणि मग स्वयंपाक जाऊ करायची. आणि उरलेली सगळी कामे सुजाताच्या वाटेला येऊ लागली. शैलेशचा अपघात झाल्यामुळे सुजाता आधीच तुटून गेली होती. ती अतिशय तब्येतीने बारीक झाली होती आणि त्यात आता जाऊचा छळ.
सुजाताची जाऊ तिचा इतका छळ करायची की तिला स्वतःच्या घरात साधा चहा बनवण्याची सुद्धा परवानगी नव्हती. तिच्या जाऊला असे वाटायचे की आता सुजाताचा नवरा शेतात नाही, फक्त माझा नवरा शेती करतो, म्हणून ती सुजाताला त्रास देऊ लागली. पण अशा कठीण परिस्थितीत ही सुजाता खचली नाही, कारण तिला मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचे होते. सुजाताला जेही पैसे मिळायचे ते ती साठवत असायची. तिची सासूही सुजाताच्या जाऊला कंटाळली होती, कारण ती घरात कोणाचंच ऐकत नसे, त्यामुळे कोणी तिला काही बोलत नसे. सुजाता आता खूप बारीक झाली होती. ती सासरी खूप काही सहन करत होती, पण याची जरा देखील चाहूल तिने कधीच तिच्या माहेरी लागू दिली नाही, कारण आपल्या भावांचा सुखी संसार बघूनच तिला विलक्षण सुख हे मिळत होते. कधी तिचे भाऊ किंवा माहेरहून कोणी तिच्याकडे गेले तर ती त्यांना बिलकुल समजून देत नसे की ती काय त्रास सहन करते. किती उदारता होती ना सुजातामध्ये, आणि सहनशीलता तर त्याहून जास्त. आजच्या काळात कोणतीच मुलगी जाऊ काय पण सासूचे सुद्धा ऐकून घेत नाही, सरळ उत्तर देऊन मोकळी होते. पण गेली 20 वर्ष सुजाता हा जाच सहन करून घेत होती. ही काही छोटी गोष्ट नाही आहे, कारण सुजाताला तिच्यापेक्षा तिच्या घराण्याची, तिच्या माहेरची, तिच्या बाबांची अब्रू महत्त्वाची होती आणि ती अब्रू तिला काही केल्या टिकून ठेवायची होती आणि म्हणूनच ती हे सगळं सहन करत होती. ती किती महान होती ते लक्ष्मण आणि कमला, ज्यांच्या पोटी सुजातासारखी मुलगी जन्माला आली होती. सुजातासारखे व्यक्तिचित्र असणे याला दैवतच मानावे लागेल, कारण आजच्या काळात एवढे कोणीच सहन करू शकत नाही. पण गेली 20 वर्ष ती फक्त सहन आणि सहनच करत होती. सुजाताच्या घरात तिच्या जाऊच्या मोठ्या मुलीचे लग्न होते. अतिशय गाजत वाजत ते लग्न पार पडले होते. सुजाताने स्वतःची मुलगी समजून लग्नात कामे केली. तिच्या माहेरचे पण त्या लग्नाला उपस्थित होते. घरात कुठलेही कार्य असेल तर सुजाता स्वतःहून सगळे सांभाळून घ्यायची. इकडे सुजाताच्या मुलीची 12वी झाली होती. मामाकडे असताना दिवसेंदिवस सुजाताची परिस्थिती बिकट होत चालली होती. तिला घरातही बघावं लागायचं, कधी कधी शेतातही जावे लागायचे. इकडे घरात नवऱ्याचे करावे लागत होते सगळे जागेवर आणि मुलांकडे वेगळे लक्ष द्यावे लागत होते. त्यात तिच्या जाऊचा छळ हा वाढतच चालला होता. सुजाताला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसे. तिला कधी कधी विचार यायचा की माझी ही परिस्थिती बदलेल की अशीच राहील. काही वर्षांनी सुजाताचा मुलगा रोहन हा 10वीला गेला होता. त्याचं हे वर्ष खूप महत्त्वाचं होतं, म्हणून सुजाता खूप लक्ष देत होती. त्याच्या खाण्यापिण्याकडे त्याचे सगळे व्यवस्थित करत होती.
ऐकून सगळ्यांना नवल वाटेल, पण रोहन जेव्हा सकाळी शाळेत जायचा तर त्याच्यासाठी साधा चहा देखील तिची जाऊ गॅसवर करू देत नव्हती. का तर तिचा गॅस संपेल म्हणून. आणि चहा करायला दूधही देत नव्हती. आणि सुजाताकडे पैसे नसायचे, कारण ती रोहनची शाळेची फी कशीतरी भरत होती. बिचारी सुजाता तिच्या मुलांसाठी चूल पेटवून चहा करत असे. दूध नसायचे म्हणून तो मुलगा काळा चहा पिऊन शाळेत जात असे. हे सगळे सुजाताच्या सासू सासऱ्यांना दिसत होते, पण ते काही बोलायला गेले की तिची जाऊ त्यांनाही शिव्या देत असे. त्यामुळे घरात कोणीच तिला काही बोलत नसे. पण सगळ्यात जास्त ती सुजातावर खूप अन्याय करत होती. एवढ्या वर्षात तिने सुजाताला कधीच स्वयंपाक करू दिला नाही, कारण किराणा तिचा होता म्हणून. कधी कधी मुलांची इच्छा व्हायची वेगळं काही खायची, पण सुजाताला बनवून देता येत नव्हते. एवढे सगळे ती मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी सहन करत होती. हळूहळू तिच्या माहेरी कळू लागले की सुजाता काय सहन करते म्हणून. पण त्यांचेही हात बांधले गेले होते समाजामुळे. रोहन दहावीची परीक्षा झाली, आत्ता निकाल लागणार होता. तसा त्याने अभ्यास केलाच होता, त्यामुळे त्याला विश्वास होता की तो पास होणार म्हणून. निकाल घेण्यास रोहन शाळेत गेला असता निकाल बघून तो स्तब्ध झाला. त्याला काही सुचेनासे झाले. तो खूप घाबरला होता, कारण त्याच्या घराची परिस्थितीही त्यालाही माहीत होती आणि सुजाताचे कष्टही त्याला माहीत होते. घरी येऊन त्याने निकाल वडिलांना दाखवला. रोहन दहावीच्या परीक्षेत नापास झाला होता. एका विषयात कमी मार्क आल्यामुळे तो दहावी नापास झाला होता. हे सुजाताला कळताच पुन्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तिने केलेले अतोनात कष्ट तिला पुन्हा दिसू लागले. रोहनच्या शाळेची फी, बसची फी, क्लासची फी ही तिने कशी भरली होती ते तिलाच माहीत होते. तिला खूप दुःख झाले आणि ती रडू लागली. सुजाताने रागाच्या भरात रोहनला खूप मारले, कारण तिला आतून खूप संताप होत होता. तिला वाटत होते जणू काही आता सगळे आयुष्य थांबूनच गेले आहे. रोहनशी बोलत नव्हती. आता काही गरज नाहीये शाळेत जायची, घरीच बस म्हणून रोहनला ओरडू लागली. सुजाताला असे वाटू लागले की माझ्या कष्टातच काहीतरी कमी राहिली असेल, मीच कुठेतरी कमी पडले म्हणून हे असे झाले. मग शैलेशने तिला समजावले, तिच्या भावांनी तिला समजावले. 2-3 दिवसात तिचा राग शांत झाला. मग कुठे जाऊन ती रोहनशी बोलली. रोहनला तो नापास झालाय म्हणून खूप वाईट वाटत होते, पण त्याने घरी सगळ्यांना सांगितले की ह्या वर्षी पुन्हा अभ्यास करेन आणि चांगल्या मार्काने पास होऊन दाखवेल.
आता रोहनने मनाशी ठाम निश्चय केला होता की काहीही झाले तरी ह्या वेळेस मी पास होणारच. कारण आईने केलेली मेहनत, कष्ट हे सगळे तो स्वतः बघत होता. रोहनच्या दोन्ही बहिणींची बारावी झाली होती. एक तर मामाकडेच राहत होती. मामाने साक्षीला पार्लरचा क्लास लावून दिलेला. ती क्लास करत होती. आणि दुसरी म्हणजेच सोनल ही मावशीकडे आली होती. तीही मावशीकडे राहून शिवणकामचा क्लास करत होती. सुजाताने पुन्हा धीर धरला आणि पुन्हा जोमाने कामाला लागली. ती बाहेरील ड्रेसही शिवत होती. घरातली कामे करूनही ती स्वतः कमवत होती. जाऊच्या दोन्ही मुलींचे लग्न झाले होते. चांगल्या घरात त्या सुखी होत्या. आता वेळ होती ती सुजाताच्या मुलींच्या लग्नाची. जाऊचा छळ हा सुजाता मागे सुरूच होता. कधी कधी सुजाताला खूप रडू यायचे की देव मलाच का इतके भोगायला लावतोय? काय चुकी केली होती मी? मलाच इतक्या का यातना? एकदा तर तिने स्वतःचे बरे वाईट करण्याचा विचार केला. कारण ती आता पूर्णपणे खचली होती. आतून तुटून गेली होती. जगण्याची मानसिकता नष्ट झाली होती. पण ती तिला तिच्या मुलांचे, नवऱ्याचा चेहरा समोर आला. माझ्यानंतर यांचं काय होईल, कोण बघेल? म्हणून परत खंबीर झाली ती बिचारी. आणि विचार केला की आता दुःख पदरी आले आहे, पण नक्कीच कधी ना कधी सुखही येणार, म्हणून फक्त तो दिवस येईल म्हणून ती पुन्हा जगू लागली. शैलेशचे वेळेवर जेवण, त्यांच्या गोळ्या औषधे ती वेळेवर देत होती. आता हळूहळू शैलेशही चालू लागले होते. त्यांच्यात आता सुधारणा होऊ लागली होती. हे बघून सुजाताला आनंद झाला. कारण तिला माहीत होते कधी ना कधी शैलेश हे आधीसारखे होणार म्हणून. त्याची सुरुवात आत्ता होऊ लागली होती. आणि सुजाताने आता ठरवून घेतले होते की कोणी कितीही बोलो ऐकून सोडून द्यायचे, लक्ष द्यायचे नाही. आपलं काम करत राहायचं. हेही दिवस निघून जातील. माहेरी सुजाता सगळ्यात लहान होती, पण सासरी जे तिनं अनुभवलं होतं ते खूप मोठं आव्हान होतं. पण तिने सगळे निभावून नेले होते. रोहनने पुन्हा परीक्षेची तयारी करायला सुरुवात केली. मन लावून तो अभ्यास करू लागला. इकडे सुजाता तिचे रोजचे काम करतच होती, पण सध्या मात्र तिची जाऊ जरा जास्तच त्रास द्यायला लागली होती. शेवटी वैतागून सुजाताच्या सासूने तिच्या सासऱ्यांना या दोघांना वेगळे करा म्हणून सांगितले. कारण सासूही आता तिच्या स्वभावाला कंटाळली होती. ते म्हणतात ना, एखाद्याच्या स्वभावाला काही औषध नसते.
तसंच काहीसं सुजाताच्या जाऊचे होते. ज्या क्षणाची सुजाता आतुरतेने वाट बघत होती तो क्षण आलाच शेवटी. सुजाताच्या सासऱ्यांनी दोघांना वेगळे केले. घर एकच, फक्त दोघांच्या खोल्या या वेगळ्या झाल्या होत्या. आता सुजाता वेगळी झाल्यामुळे तिने स्वतःचा गॅस घेतला. किराणा सामान घरात मस्त भरून घेतले. हा खूप सुवर्ण क्षण होता तिच्यासाठी. कारण आज ती त्या जाचापासून कायमची मुक्त झाली होती. आता तिला टोमणे देणारं, टोचून बोलणारं कोणी नव्हतं. काम तर प्रत्येकाला करावेच लागते, पण मानसिक त्रास नको असायला. आणि आता कुठेतरी जाऊन सुजाताच्या जीवनात थोड्या सुखाची चाहूल लागली होती. आज ती खूप खुश होती. तिला विश्वास होता हे ही दिवस जातील म्हणून. सुजाता, शैलेश, रोहन आणि तिची सासू हे आता एकत्र राहत होते. सासरे जाऊकडे होते. आता सुजाता जे हवं ते बनवू शकत होती. स्वतःच्या छोट्याशा घरात खूप आनंदी होती. तिची बातमी ऐकताच तिच्या माहेरी सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण सुजाताच्या आनंदामध्येच त्यांनाही आनंद वाटत होता. आणि आता शैलेशही बऱ्यापैकी चालू लागले होते. त्यांच्यात पुष्कळ सुधारणाही झाली होती. आता सुजाता आधीपेक्षाही खूप जास्त खंबीर होती. एक वेगळा आत्मविश्वास तिच्यात आला होता. आणि आता काही दिवसातच तिच्या दोन्ही मुलीही तिच्याकडे परतणार होत्या. आता साक्षीचाही पार्लरचा क्लास झाला होता आणि सोनलचा शिवणकामचा क्लास झाला होता. या दोघीही नक्कीच आईकडे येऊन स्वतःचं अस्तित्व बनवतील अशी सुजाताला अपेक्षा होती. आणि काही दिवसांनी आता रोहनचा दहावीचा निकालही लागणार होता. मात्र यावेळेस त्याला पूर्ण खात्री होती की तो चांगल्या मार्कांनी पास होणार म्हणून. तर अशा प्रकारे नेहमी दुःख देणाऱ्या सुजाताच्या जीवनात सुखाची चाहूल लागली होती आणि आता यापुढे सगळे चांगलेच होणार हाच एक तिचा ध्यास होता.